तर आज नवरोबाच्या आवडीची लापशी बनवलेली आहे. त्यांनी कालच सांगितलं होतं लापशी बनव. तर बघू शकता किती मस्त झालेली आहे. तर चला मग कशी बनवली बघूयात. शिवाय नमस्तुभ्य मैत्रिणींनो, मी आहे Anjali kumbhar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे मस्त अशी गुळाची लापशी. त्यासाठी साहित्य सांगते. मी इथे घेतलेला आहे एक वाटी लापशीचा रवा आणि त्याच वाटीने एक वाटी गूळ इथे घेतलेले आहेत. 2-3 चम्मच काजू बदामचं कूट करून थोडंसं जाडसर वाटून, खोबऱ्याची थोडीशी काप, इलायची पूड, बडीशेपची पूड, थोडीशी चारोळी आणि इथं साधं तूप घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये थोडेसे मनुका. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तरी मी इथे कुकरमध्ये हे तूप घालून घेते. इथं मी एक वाटीभर तूप घातलेलं आहे. आता आपण ही लापशी याच्यामध्ये भाजून घेऊ. एक वाटी लापशीचा रवा घेतला होता, तर त्यासाठी मी इथं 3 वाटी पाणी घेते. तर मी त्याच वाटीनं 3 वाट्या पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर इथे लापशीचा रवा मस्त ब्राऊन कलरवर भाजला गेलेला आहे. आता आपल्या इकडे पाणी पण गरम झालेलं आहे. आता आपण हे पाणी लापशीच्या रव्यामध्ये टाकू. रव्याला मस्त उकळी आलेली आहे गरम पाणी टाकल्यामुळे. आता आपण याची एक शिट्टी करून घेऊ. तरी ते एक शिट्टी झालेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम कमी करू. तर 5 मिनिटं आपण हे मंद आचेवर असंच शिजून घेऊ. कुकरची एक शिट्टी होऊन 5 मिनिटं छान आपण त्याला दम देऊन घेतलेला आहे. आता आपण गॅस बंद करू आणि ते थंड होऊ देऊ. कुकर गार होते तोपर्यंत आपण हे थोडेसे काजू बदाम तुपामध्ये भाजून घेऊ. आता तुपामध्ये थोडंसं खोबरं भाजून घेऊ. मस्त ब्राऊन कलर येईपर्यंत याला परतून घेतलं. तर आपण हे काढून घेऊ. तर कुकर गार झालेले आहे, वाफ पूर्ण निघालेली आहे. आपण चेक करू लापशी छान शिजली का. तर बघू शकता मस्त शिजलेली आहे आपली लापशी. आता आपण याच्यामध्ये गूळ घालून घेऊ. चालू करते आता. आता आपण याच्यामध्ये हे एक वाटी गूळ घालून घेऊ आणि गूळ छान याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. तर इथे गूळ पूर्ण वितळलेला आहे. आता आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट घालून घेऊ.
काजू बदामचे कूट, भाजलेलं खोबरं, चारोळी, मनुका छान मिक्स मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये बडीशेपची पूड, इलायचीची पूड मिक्स करून घेऊ. तर इथे आपण सर्व मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण याला एक 5 मिनटं वाफ काढून घेऊ. तर 5 मिनिट झालेले आहेत. आपण बघू वाफ छान बसली का. तर बघू शकता मस्त आपली लापशी तयार झालेली आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. 1 वाटी लापशीच्या रव्याला 3 वाटी पाणी. तुम्ही बघू शकता किती मस्त मोकळी मोकळी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करू आणि एका वाटीमध्ये याला काढून घेऊ. तर इथं तयार आहे मस्त अशी लापशी. तुम्ही बघू शकता किती मस्त टेक्चर आलेलं आहे, एकदम रवाळ रवाळ आहे. तर तुम्हाला ही माझी लापशीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.